तेल्हारा तालुक्यात रानडुकरांचा कहर, हरभरा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकरी रात्रभर शेतातच तळ ठोकून बसले. तेल्हारा तालुक्यात रानडुकरांच्या वाढत्या उपद्रवामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी जंगली डुकरांच्या कळपांनी शेतात उधळण माजवून नुकतेच पेरलेला हरभरा पीक उखडून टाकण्याचं प्रमाण वाढलं आहे. या सततच्या हानीमुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. हरभरा पेरणीचा हंगाम सुरू होताच शेतकऱ्यांना पिकांबाबत मोठ्या अपेक्षा असतात, परंतु रानडुकरांच्या वारंवार हल्ल्यामुळे हे पीक जम बसण्याआधीच नष्ट होत आहे. अनेक शेतकऱ्यांनी रात्री शेतातच तळ ठोकून बसण्याची वेळ आली असून थंडीचा त्रास व जंगली जनावरांची भीती यामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. शेतकरी सांगतात की रात्री 12 ते पहाटे 4 या वेळेत रानडुकरांचा उपद्रव सर्वाधिक वाढतो. काही ठिकाणी दररोज नवीन नुकसान दिसून येत आहे. शेतकरी वर्ग या परिस्थितीला कंटाळून प्रशासन व वन विभागाकडे लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी करत आहे. रानडुकरांनी केवळ हरभऱ्यालाच नाही तर इतर हंगामी पिकांनाही मोठा फटका दिल्याचे शेतकऱ्यांचा खर्च पिकाच्या आधीच वाढत चालला आहे. काही शेतांनी रात्रभर पेटत्या मशाली, सायरन, बांबू ड्रम आवाज अशा उपायांचा अवलंब काही शेतकऱ्यांनी केला असला तरी रानडुकरांचे थैमान मात्र चालूच आहे. शेतकरी वर्गाची मागणी आहे की सरकारने नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून तात्काळ मदत जाहीर करावी, तसेच रानडुकरांना नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवाव्यात, जेणेकरून शेतकऱ्यांचा जीव, श्रम आणि पिकांचे रक्षण होऊ शकेल. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. DCN news करिता संपादक सागर खराटे.
साहेब, दोनच दिवस फक्त आमच्या तेल्हाऱ्या तालुक्यात येऊन पहा, एकच दिवस फक्त शेतकऱ्याचं जीवन जगून पहा. अहो साहेब, आता हरभरा पेरून 4-5 दिवस झाले, रानडुकरं अक्षरशः एवढे त्रास देत आहेत साहेब, तुम्हाला काय सांगाव. दिवसा वावरातले कामं करावं, रात्री पहारा द्या लागते. मानसिक आजारानं आमच्या तेल्हारा तालुक्यातले सर्व शेतकरी भाऊ परेशान झाले आहेत. या रानडुकरेसाठी काही ना काही इलाज करा. वन विभाग व प्रशासनाले मी हात जोडून विनंती आहे की या रानडुकर जनावरीसाठी काही ना काही तोडगा काढा, अन्यथा आमच्या तोंडी पीक हे येऊ शकणार नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. अहो, शेतकऱ्यानं जगाव की मराव आता तुम्हीच सांगा साहेब, काय करावं आम्ही? परेशान झाला शेतकरी.